Alternating करंटचा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक म्हणजे skin effect. Sir skin effect काय असतो? तर जसं मी आता एखादं सिलेंड्रिकल शेप कंडक्टर घेतलं, याच्यामधून जर मला alternatingcurrent पास करायचा आहे तर तो जो करंट आहे ना तो तो बाहेरून जाईल, स्किनवरून जाईल, स्किनवरून. डायरेक्ट करंट कुठून जातो? डायरेक्ट करंट आतमधून जातो, असा आतमधून जातो क्रॉस सेक्शन एरियामधून. म्हणजे डायरेक्ट करंटच्या केसमध्ये ना एरिया ऑफ क्रॉस सेक्शन मोठा आहे, बरोबर आहे. आणि alternating करंटच्या केसमध्ये एरिया ऑफ क्रॉस सेक्शन छोटा आहे, कारण फक्त बाहेरच्या एरियामधून करंट फ्लो होतोय. मग आता जर एरिया कमी झाला तर रेझिस्टन्स वाढला, जे की आपल्याला नकोय, म्हणजे एक पहिलं नुकसान झालं. दुसरं नुकसान असं आहे, कारण करंट जो आहे ना तो फक्त बाहेर डिस्ट्रीब्युटेड असतो, आतमध्ये तर नसतो करंट. मग बाहेर डिस्ट्रीब्यूट असल्यामुळे बाहेर चार्जेस जास्त अक्युमुलेट झाले तर त्याच्या आजूबाजूचं जी हवा आहे तर त्या हवेला तो कंडक्टिंग बनवू शकतो. जसं तुम्ही बघितलं असेल, तुम्ही रेल्वे स्टेशनवर वगैरे गेला तर बरेचदा ज्या तारांच्या वरती असं तुम्हाला विजेसारखं किंवा असं इलेक्ट्रिफाईंग दिसतं, तर त्यांनी कंडक्टर डॅमेज होऊ शकतं. मग आपण याला कसं सॉल्व्ह केलं, तर आपण काय केलं, सरफेस एरिया वाढवायला असे छोटे छोटे कोॲक्झियल केबल्स घेतल्या, कोॲक्झियल केबल सिलेंड्रिकल केबल घेतल्या आणि त्यांनी मिळून एक सिलेंड्रिकल कंडक्टर बनवलं, अशी वायर बनवली. त्यांनी काय झालं सर, तर त्यांनी आपला सरफेस एरिया वाढलेला आहे, कारण छोट्या छोट्या सिलेंडरचा सरफेस एरिया असेल, सरफेस एरिया वाढला म्हणजे आता करंट जो आहे ना तो थोडा थोडा आतून डिस्ट्रीब्यूट व्हायला लागला. याचा अर्थ माझा रेझिस्टन्स सुद्धा कमी झालाय आणि माझा कोरोना डिस्चार्ज सुद्धा आता कमी होईल किंवा होणार नाही.